नमस्कार मित्रांनो, येणारा आठवडा तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? पैसा, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधात कोणत्या राशींना मिळणार फायदा आणि कोणाला घ्यावी लागेल काळजी, जाणून घ्या. 12 ते 18 Januaryचं कन्या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात शनी ग्रह स्थित असेल आणि अशात या सप्ताहात करिअरला घेऊन तणाव सोबतच तुम्हाला काही लहान मोठ्या आजारांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून आरामात आणि डोक्याला शांत करण्यासाठी मित्र आणि कुटुंबांसोबत काही वेळ घालवा आणि शक्यता असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत लहान यात्रेवरही जाण्याचा प्लॅन करू शकता. या सप्ताहात योग बनत आहे की तुमचे काही उपकरण किंवा इलेक्ट्रॉनिक सामान किंवा कुठल्या प्रकारचे गॅजेट खराब होईल, ज्यावर तुम्हाला आर्थिक योजनेच्या बाहेर जाऊन आपले अतिरिक्त धन खर्च करावे लागू शकते. अशा तुमच्यासाठी हेच चांगले आहे की सुरुवातीपासून आपल्या सामानाची काळजी घ्या. तुम्ही आपल्या आईवडिलांसोबत संवाद करून घरातील लहान सदस्य, खास करून मुलांच्या उत्तम भविष्याला घेऊन या सप्ताहात बरेच महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. यासाठी तुम्हाला त्यांचे भरपूर समर्थन मिळेल. यामुळे जर निर्णय घेण्यात काही समस्या येत असेल तर तीही पूर्णतः दूर होऊ शकतील. सोबतच यावेळी अचानक काही अचल संपत्ती प्राप्त करू शकतात. या सप्ताहात तुम्हाला आपल्या पेशावर क्षेत्रात निर्णय घेण्याच्या बाबतीत सावधान राहावे लागेल, कारण ही वेळ तर तशी करिअरमध्ये तुम्हाला उत्तम परिणाम देईल, परंतु सर्व काही उत्तम होताना पाहून तुम्हाला थोड्या वेळ इमोशनल वाटू शकते. ते विद्यार्थी जे उच्च शिक्षण घेण्याची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा सप्ताह उत्तम राहील. खास करून या सप्ताहाच्या सुरुवातीमध्ये तुमची मेहनत करेल, परंतु यानंतर तुम्ही कमी मेहनत करूनही अधिक अंक प्राप्त करू शकाल. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा आठवडा तुमच्यासाठी कसा गेला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दर आठवड्याचं राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय स्वामी समर्थ.